दाद्या.
हा. काय बोल.
लाईट आली बाबा, मग भिजवायचं राहिले. मी येतो, पटकन येतो.
आला काय भावच तरी ऐक.
लाईट गेली.
गेली लाईट?
कुठं लाईट का गे?
हा?
एक दार भिजते आणि एक दार वाळते आणि एक दार कोरड पेरत तरी कसं पुन्हा आणि काय खरं लागा.
हं?
मी काय म्हणतोय, माझ्यापाशी एक आयडिया आहे.
काय?
सलानाच्या बाटल्या आणतो.
हं.
डॉक्टरकडे आहे ते हे आणि बळी भाऊकडे पण आहे ते.
हं.
बाटल्यात कापतो.
हं.
खाल्ले थेंब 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 सगळ्या झाडाला करून टाकतो.
अरे तसं कुठं भिजत असतं का रान?
माझा ऊस चांगला येईन.
भाऊ भिजतं का हो रान तसं?
माझा ऊस चांगला येईन काय? शिकडून पाणी आणायचं घरनं, घरनं पाणी आणायचं, मग ते चालायचं दिवसभर.
बाटलीला.
बाटली.
टोकू रेव.
काय तो लाईट तर चला नाही.
अरे मग तू गाव सरपंच गेला का देश ऑफिस याव? कशाला निवडून दिलता तुम्ही?
सरपंचाला सरपंचाला बघतो, त्याला काय म्हणतो, तुला आम्ही मतदान केलं.
लय पळत होता की पुढं पुढं. हा? तुला होत नसलं तर राजीनामा दे म्हणायचं डायरेक्ट.
तसंच म्हणतो आता.
का भाऊ, खोटं आहे का?
आलो मी सरपंचा.
हा.
सरपंचाला होत नसलं तर ते आला का 5 वर्ष झालं लाईट अशीच करते.
कुशाल खातो गावचं.
कुठं पेरा येईना, कुठं काय.
हा? संडासाचा पुराणा.
एक दार दिसतंय ते एक दार वाळते आणि एक दार कोरड, पेरायचं तरी कसं?
हा? भाऊ. अरे गावात लाईट भरपूर नाही, पाणी प्यायची पिढा.
अरे असले सरपंच आणि आमदार आणि खासदारला का ग, हे आपल्याला जमिनी सोडून कुठं देशावर जगायला जावं लागेल.
पर्यायच नाही.
आपल्याला जमिनी विकून इथलं का नाही सोडून देऊन जावं लागेल. अरे का लाईटच असली समजा, पाणी असून बी रानू जर कोरडीच आपली काळी रानं राहते.
अहो तुम्ही म्हणता ती बरोबर.
लाईटच चला ना.
तुम्ही म्हणता ती बरोबर आहे. आपली चूक आहे, आपल्या गावाची सुद्धा चूक आहे, सगळ्या माणसाची चूक आहे. का त्याला मतदानच नसतं केलं.
अरे सरपंच त्याची निवडणूक आली की येतो आणि तुमची कामं करतो. आमदार बी येतोय आणि म्हणतो तुमची कामं करतो.
करतो? काय काम करतोय?
काय कामं करतोय? अरे लाईटच नाही आपल्याला.
असे उपाशी मारायचे वय.
हा?
हा, तळगच भरलंय लाईट इथं झाल्या, रात्री गेले लाईट आणि बी लाईटच नाही. भाऊ, शेतकऱ्याचं चौकून मारा नाही, पण बळीराजाचा असाच वरी हात आहे, खुसच करीत नाही ती.
अरे पण कवर चाललं चालला की मातीतला का बळीराजा?
मग इथून पुढे सावध राहायचं ना.
हा?
आता ह्या पंचवर कोण कोण निवडून दिल्यात, पुढल्या वर्षी त्याला डसू द्यायचा, त्याला सांगायचं नवीन आहे का त्याला, आमचं ही वस्तू लाईट बी ते सारं आम्हाला भरपूर पाहिजे, घरचं पाणी फुल पाहिजे दर दिवस.
आणि लाईटचं आकलं बिलाचं आकलं तर गचागच टाकते ते इकडे रान आपली काळी.
हा.
पाणी असून शनी समजा त्याला वालवायला लाईट नाही,
अहो वशील असला का वशीला त्याचं लेकरू काशील जातं, तसं वशील असले का आकडे टाकून बिजी घेत आणि आपलं बिटर असून आपल्याला नाही.
अरे बाबा, आपल्याला ना ही विकून जावं लागणार, सोडून देऊन जावं लागणार आहे. काय ही काय समजा लाईटच जाईना ते इथं आणि काळे राहणं ते हेच राहते ते इथं.
अहो इकायची काय गरज आहे? आपण बी ठोकर डोकं थोडं लढवायचं, ते काय आपल्या पुढे त्याच्यात आपण त्याला मोठं केलंय ना, त्याला अक्कलच घडवायची आपण पुढच्या वरीला.
हा. आता पुढच्या वेळेला त्याला ना त्याला आपण चांगली वाटत जाऊ.
वाटत जाऊ.
आता काय?
भाऊ.
तुम्ही बाळ्या तिचं करून का होती प्रत्येक झाडाला सलानाचे बाटल्यांचे लावून का हो?
तसं कुठे शक्य असतं होय का? टकुरीवर पाणी आणून कुठे सलाईनच्या बाटल्या आणि पीक निघतो?
अहो, ती बाळ्याला जितबाज आहे.
आज बाजू पण टकुरीवर पाणी आणून कसं पीक काढायचं काय?
नाही टँकर हटवीन, पण नाही शासनाने अशी लाईट दिले, सरपंचाने नाही लक्ष गावाला दिले, गाव जळायचं का मग?
त्याचं काही आणि त्यांनी काही बी करू दे की मजुरं लावली, टँकर लावला तरी त्याला पिकाचे पैसे तरी पुरते का का?
पैसे नाहीत पुरणार, पण आपणच बाळाला सविस्तर सल्ला देऊ. दोघं जण जाऊ, बाळ्याला सल्ला देऊ. बाळू, हे आणि काय बागायचे नाही किंवा पूर्वत लागायचे नाही, सारं पीक तुझं ह्याच्यातच जाईल, खर्चात जाईल, तसं काय करू नको.
हो, त्याला सांगू आपण.
हा.
हे लाईटचं काहीतरी बघू, काहीतरी करू. लाईट आपल्याला मिळलीच पाहिजे नसे नाही कुठं टकुरीवर पाणी घालून आणि कुठं काय करून पिकं निघत असते.
मग आपण एक काम करू की आपल्या तिका तिथे राहून द्या.
हा.
आपण गावात जाऊ, एक अर्ज लिहू, सगळ्याच्या सह्या घेऊ, दोन टेम्पो करू आणि डायरेक्ट तालुक्याला जाऊ.
हा. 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 हो.
मग उपोषण तरी बसू, नाहीतर आपलं सरपंच घेऊन जायचं आणि ती काय निर्णय ती कर म्हणायचं लाईटीचा.
पहिला लाईटीचा निर्णय घ्यायचा.
हा.
त्याला म्हणायचं आम्हाला लाईट मिळले पाहिजे, नाही तर तू राजीनामा दे.
त्याला तरी बीड थोडं तरी निवडून दिलेली माणसं गुरगुर कशात म्हणले काय?
हो. मग काय ते लाईटच नाही आपल्याला.
ए, सारखा बाजूला लाईट आली.
अरे, लाईट गेली.
लाईट गेली ना का गे?
कुठं निघतो?
अरे, मी बघितली लाईट आलेली.
विचार बाहूला, लाईट आली का गेली? आली अशीच गेली.
अरे, आता फिरवूनच आलोय मी. कुठे लाईट यायला का गे? तू म्हणतो लाईट आली, मी बी लाईट आली म्हणा.
अरे, आलती, तुझं मान्य आलंय.
लाईट नाही, काय नाही.
पण 5 मिनिटं येते, 5 मिनिटं जाते, कोणाचं भरणं होते? हा, बघ, पाणी दांडवड्यात आठवणी झालं लगेच पाणी बी.
लाईनमॅन कोण आहे तीच कळा ना आपल्याला तर मग.
ये बघ, उद्याच्याला सगळेजण टेम्पोत बसून चालायचं.
चालतंय.
हा, पर त्याला सांगायचं तालुक्याला जायचं, टेम्पो केलाय शेतकऱ्यांनी, टेम्पो केलाय आणि जायचं बसून सगळ्यांनी. आणि तुमच्याशी मोटरसायकल आहे का? सारा पोरा सांगायचं मोटरसायकल चला.
मग आता काय करायचं नेमकं?
आता सध्या काय करतो? लाईट चला ना.
आता काय लाईटच नाही.
हा, जाऊ घरी आता, काय इलाज आहे?
काय झालं?
चला.
आणि सगळ्या पोरांना म्हणू.
म्हणतो म्हणतो.
हो, चेने चेने माणसाला म्हणायचं.
बघू सरपंचाचं कसं काय.
सरपंच बोलून घेऊ.
काय करायचं?
त्याला म्हणू.
गाड्याने का ऊसाला पाणी दिलं नाही वाटतं गडे, सारा ऊस वाळून चालला. यायला ह्याला पाणी देणं व्हाय ना का? त्याला बोलावं लागेल जरा.
काय सरपंच?
बरं, कुठे फिरतो इकडं? बघ, गाड्याने ऊसाला पाणी दिलं नाही, काय नाही का, सारा ऊस वाळून चालला.
ऊस लय गोल लागतोय राव. नाही तरी बी राव, ऊस तर लय गोल लागतोय.
अरे, ते पाणी एक दिवसाड पाणी होतं, पण त्या इलेक्शनच्या राड्यात पाणी गाड्याने लक्ष दिलं नाही. कुठं गाय काय माहित, मी गाड्याकडे लक्ष नाही ते.
पण लाईट बी राव, माझ्या नावाने बॉम्बला लागली लोक, लाईट नाही काय नाही, सरपंचाला मन सरपंचाला मन म्हणून लाईटीचं.
त्याच्यामुळे गाड्याने पाणी दिलं नाही काय.
त्यामुळे दिलं नाही वाटतं.
का म्हणला बी नाही ते मला. लाईटीचा काय प्रॉब्लेम आहे?
ते काय एक दिवस लाईट येते, एक 5 मिनिटं येते, लगेच जाती.
काय नाही, लोक बोंबलतच असतात का? काय एवढं मनाव घ्यायचंय? माहित असतात होल हो म्हणायचं, बोलतो म्हणायचं. आपल्या आता सौर प्लेट टाकायचे, आपल्या उसाच नाही टेन्शन.
अहो, तुमचं झालं पण हे बाकीच्यांचं
लोक बोंबलत असतात, होल हो म्हणायचं. एक मला मला तू एक सांग, लयच लाईट 8 तास टिकली, लोकांच्या उसाला पाणी भेटलं, ऊस चांगला आला, लोक पैशावाले होत्या. थोडा लोकांकडे पैसे आले की म्हणतात मला सरपंच लोक राहायचे. त्यामुळे लोक मोठी झाला पाहिजे, एवढं टार्गेट ठेवायचं.
तेवढं मीठ वगैरे लाईटीचं ते.
हो, ते मिटून टाकू.
का तर लोक काय करायला लागले, पिकअप गाडी करून तिकडे चालले तालुक्याला.
नाही, तिकडे जायची गरज नाही.
लाईनमॅनकडे.
उद्यापासून लाईट येईल.
तेवढं नाही कराकडे.
जाऊ बोंबला जाऊन तेवढं करून टाकू लाईट.
बरोबर. आयला कोर कुठे ठेवलंय काय की काढवाल तर पाणी द्यायचंय. हे लाईट बी सारखी जाते. उगाच उगाच त्या ह्याला सचिन रावला केलं गडे सरपंच. दाद्या तरी माणूस की जावा, त्याला तरी करायला पाहिजे होतं. 4-5 हजार जास्त खाल्लं ते जाय नाही बी आता सचिन राव तर लाईनमॅन कडे काय व्हाय नाही. हे गोल झाला गडे मायाकूनच चुकलं मायाकून लय.
म्हणतोय मी तुम्हाला तसं करू नका.
अरे नाही बाळ्या, काय केलं?
फ्यूज टाकायला जायची गरजच नव्हती तुमची. तिथे एक तर लाईट आहे ना, 3 दिवस झाले तो येतो रानात, पॅन्ट फाटली माझी तिथे, एक तर तिथं गुतलं ते आहेत. फ्यूज टाकायचं नसतो तुम्ही, मी टाकलेलं फ्यूज तिथं चिटकाय गेला असेल काहीतरी वायर ह्याला ती डीपी जळाला, एक तर लाईट नाही.
काय बाळ्याला
काय सचिनराव म्हणतोय
बोल बाळ्या.
हे आलाय पिऊन, फ्यूज टाकू नको, फ्यूज टाकू, मी टाकतो म्हणतो तर ऐकायचा पता चिटकला बिटकला झालं काय तर काय घेता?
टाकून दे त्याला, फ्यूज टाकून दे. टाका
एक तर लाईट नाही काय नाही.
एक तर पित
हिरीकडून येऊ, चला हिरीकडे या. पाणी बिणी बघ हिरीचं कसं आहे ते.
बाळू दामाने बाळू.
दमाने, दमाने.
लय बाळू पडशील बाळू दामाने.
मोबाईल पडची नाही.
बाळ्या, तू अशी बी आंघोळ केली ना, टाकू दे.
बघा आता असा मोठा
अरे अरे पियालाय बाळ्या, पडशील बिडशील.
हाणू दे त्या दारू बी उतरण म्हणजे.
खूपच बघ की इथं एवढी
जायचं खाली वर यायची पिढा व्हायची पुन्हा.
काय ह्याचं जगून तरी होणार आहे ना?
त्याला पवाय तरी येते का पण?
अरे पेण्याशिवाय दुसरं लक्षच नाही.
सरक मागं.
मासं लयच लागा.
हा करतय दारूच्या ह्याच्यावर धिंगाणा.
लाईटीच काय तरी नियोजन लागा ना, सोलर टाकतो बघ बाळ्या हिरीवर.
हा, तुम्ही टाका सोलर, आम्ही बसतो उन्हाला शिकत आता.
आता काय तुमचं काय उन्हाला बसा शिकत अन.
नाही आता बसतो एक जण बोटर ताटर पशी, एक जण खोऱ्यापाशी.
मी तर मागानेच पाणी वाटणार आहे झाडाला.
चला.
मी हा हवेतली पाईपलाईन.
काय ते यार ह्या जवारीने हिंडायची पाळी आली.
अय सचिनराव.
बाळ्या, आमच्या ते गाड्याचं मेळ काय आहे? त्यांनी उसाला पाणी दिलं नाही, काय नाही.
उसाला गाडी झोपला तिथे बदामा खाली, तो तिकडे बदामा खाली झोपलेला आहे.
बाळ्या, आजचे दिवस लाईट येते का नाही? मला बाग भिजवायचा आहे.
कशाची काय लाईट जाव तुझा बाग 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 काय म्हणतो त्याला ते कसलं वाळून जाईन का?
अरे जनरेटरची सोय करा, लाईटीच्या ह्याच्या नका बसू, त्याचा बाग वाळून जाईन.
तेव्हा ती लाईट.
लागा डिझेलला पैसे लागतात की.
अरे मी आहे की डिझेलला पैसे किती लागून दे.
हा, तू नुसता मोठा बाता करणार का कशाचं काय?
अरे ऊस जाऊन तुम्हाला पैसे देतो बघा, यायचं आणि काढा कुठं फाट्या बिट्या येऊन आणि आणा डिझेल.
दे एकर एकर लिहून ये फाट्यावाल्याला, चला.
त्याच्या फट्यावर बसायची वेळ आली.
काहीतरी लवकर जाणचूट करा, माझ्या ऊसाला द्यायचे पाणी.
मग 50 रुपये द्या बरं कोणतरी.
आता तुझं 50 रुपयात जाऊन दे, काहीतरी नीट ठरवा लाईटीचं. माझं कांदा भिजवायच्यात बुवा.
खरं काही कांदा भिजवायचे, त्याचं माझं बाग वाळून चाललाय, त्याचा ऊस चाललाय.
माझा पण ऊस चालला.
अरे काहीतरी पटदिन विचार करा आणि मला फोन करा.
काय विचार करता, एक तर लाईट नाही.
नाहीतर मी गाड्याला
विचार करायला लाईट लागते का तुला?
आता काय असेल तुमचं तुम्ही विचार करा पटकन.
आता मला विचार काहीतरी करायला लागेल. जातो गाड्या मी बी, आता पर्याय नाही मला.
काय ह्यांचं लाईटीचं काय खरं नाही, जसं असेल तसं. दारू सोडणार होतो, लाईट येणार होतो टायमाला म्हणून. वर 50 रुपयाच्या अजून येतो. अरे दाद्या.
काय रे?
अरे मी असं गेलतो बोर्डात, असं बटन दाबणारच होतो.
हा.
असं बटन दाबणारच होतो बाबा.
हा, मग?
वरच लाईट गेली, काय करावं?
लाईट टिकत नाही ना काय?
लाईट का नाही, काय नाही बघ तुला खरं सांगायला.
आता काय करतो, इलाजच नाही.
होय, हाय लागा टँकर ऐकला मी टँकर जातो आज हो.
अरे थांब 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 थांब, ए, बरं थांब आज.
नळ पण आहे ह्याला.
अरे भाऊ ऐक आधी शनी म्हणताय.
अरे टँकरला पैसे
अहो, सलाईन चांगलं चलन राव, इथनंच घागर भरून नेतो मी.
अरे तुझं सलाईन चलन ती काय म्हणते ते ऐकतो का तुझं?
त्याला डिझेलला पैसे लागते, त्या आधी डिझेलचे पैसे द्यावे लागते तेव्हा टँकर देणार आहे. टँकर पैसे चालला म्हणजे काय?
अरे पैसे ना डिझेल पुरतं तरी.
मोकळं मोकळं टँकर आहे का?
आता काय करावं?
मग ते त्यात वाटावं लागतं, ते कसं यंत्र चलन का पाण्यावर चलतं कधी?
लय अवघड झालं राव आता.
मग फुकट आहे पाणी नाही.
पैसे नसले तर सावकाराकडे जा, पैसे घेऊन ये आधी.
आणि डिझेल आण.
टँकर कडे जाऊ.
एक काम कर, तुला डिझेल टाकून आणि ह्या टँकरने पाण्याने परवडायचं नाही, ह्या तर डुबशीन, कर्ज बाजारी होशील.
बोल, काय करू आता? तसं खरं गेलो ते पण खरं, माझं पीक तर यातच जाईल सगळं.
आणि मग शेतकरी ह्याचा डुबलाय म्हणून तर शेतकरी वर याय नाही ना काय बी करून.
आता काय करावं?
लाईटच बघावं लागणार आहे.
चला मग जाऊ
आपण त्याच्यावर जाऊ.
चला.
आमदारला सरपंचाला पुन्हा
आधी लाईन मॅन जाऊ.
लाईन सगळं घेऊन जायचं.
हो.
हा, तुमची लाईट कट करणार आता.
कशामुळे लाईट कट करणार? काय कारण त्याला पाहिजे नको.
बिल भरलं नाही तुम्ही, काय नाही.
भरलं असतं पण तुमची टाइम लाईट आहे का? 5 आणि 10 मिनिटाला तर लाईट जाते. हा, आणि तुम्ही लगेच सांगता कट करणार आहे. या बरं कट करायला, मग बघू. लाईट सोडा, मग आमचं बिल भरतो आम्ही तुमचं लगेच. एक दिवस आड लाईट सोडतात, 5, 10-10 मिनिटालाच लाईट ट्रिप होती लाईट. आम्हाला दर दिवस लाईट ठेवा, तुमचं बिल लगेच उद्याच भरून काढतो. माझं मी काही करीन, ते जीवाचं रान करीन, पण तुमचं बिल रुपया ठेवत नाही. नाही तर नाही, दर दिवस लाईट ठेवली, 24 तास लाईट पाहिजे. नाही ठेवली तर रुपया बिल भरीत नाही.
धावपळ.
जायचं बाबा रानात सचिन राव मला. आणि तुला तर सरपंच केलं, ती लाईट टिकते का? आताच गेलो तुम्ही उसा चालू
अरे का मी सरपंच झालो म्हणजे का लाईन बिन लाईन बिन आहे का मी?
चल लाईन पटकन चल, लाईनमॅनला म्हणायचं
का लाईन टिकत नाही? बरं बाय साहेब, मी काय लाईनमॅन आहे का? मी सरपंच आहे.
पटकन त्या लाईनमॅन कडे जाऊ आपण.
का अख्ख्या रान गावाचा कारभार घेतला म्हणजे अख्ख्या रानातलं का कारभार मी घेतलाय का?
त्याला म्हणावं तू लाईट आम्हाला ती रातची सोड नाही तर दिवसा सोड, टायमाला लाईट सोड.
बरं, चालतंय. सांगतो सोडायचं.
10 मिनिटाला लाईट जाती.
सांगतो सोड. तुम्ही बिल भरता का?
अरे का बिल बोकाड इकून बिल भरलेला का? एवढं बोकाड होतं ती इकून बिल भरलेला का मी त्या लाईन बिलला?
हा.
असं असतं का?
तू जागेवर भरा.
ते असलं मोटर पशी जात जाऊ नको, पिऊन जाय ना पाहिजे तुला मोटर पशी.
पण लाईट आता माझं ऊस भिजून जायचं. मी एक काम करू का? हवेतनं पाईपलाईन करतो असं. तिकडे बटन दाबलं का?
तर हवेत न करू, मी लाईन मॅनला फोन करतो.
तसं करू.
उद्यापासून लाईट टिकन तर तू फोन लाव डायरेक्ट.
माझं ऐकत नाही बाबा ती, तू चल माझ्यावर.
आणि आता फ्यूज तर टाकलाय, लाईट बी बऱ्यापैकी चालायला लागली आता. आता जाऊन चालू करतो मोटरकडे, आता पर्याय नाही लवकर.
चला आता जातो डेपोकडे आणि ज्यांनी ज्यांनी कनेक्शन बिल थकलेत का त्याचं कथा कच कधी आकडे तोडतो.
ए साहेब, ए, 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 ए. अरे बाबा, आताच फ्यूज टाकून गेलो की साहेब झाला मग सारखी लाईट बंद करता.
बिल भरीना तर काय होणार? लय रुबाब का करायला लागला काय?
मग ज्याची बिल भरली नाही त्याची लाईट तोडा, डीपी का बंद करता उगाच? ते कनेक्शन तोडा. थांबा थांबा, मी सरपंचाला फोन लावतो, थांबा.
अरे कोणाला बोलवायचे त्याला बोलव.
हा, बोलितो बोलितो. Hello hello.
Hello.
Sarpanch, DP कडे यावं खाल्ल्या.
काय झालंय?
या लाईन मी आलाय, बिल भरून बी कालवा करतोय, या इकडे.
आलो त्याकडे बघतो आधी, 2 दिवसाला लाईट सोडते त्याकडे आलो, थांब.
या या इकडे, पावती कचकचीत बिल भरलंय.
अरे तो एकट्याने भरलं म्हणून बाकीच्यानी भरलं का?
बाकीचे बंद करा की, माझं का बंद करता? एक ते एक दिवस लाईट सोडता सोडता.
मला काय तसलं सांगू नको. सगळ्याचे बिल आधी भरत असले तर राहून द्या, आता कसा कसं तोडणार आहे?
भरलंय त्याचं बी मरण.
मग बाकीचे भर लाव की.
नाही भरलंय त्याची माझ्या. हा?
मला वरल्या साहेबाचा आधीच आलाय, मला तोडावं लागते कसा कच कनेक्शन.
बरोबर, सरपंचाला फोन केलं, सरपंच येतो, थांबा आता.
बोले बोले, कोणाला बोलवायची?
काय म्हणतोय नेमकं?
हे डीपी बंद करतोय.
तुला कोणी लावलं इथं? कुठल्या अधिकाऱ्यांनी लावलं तुला?
मला वरच्या साहेबाचा आदेश आहे.
त्याला इथं लावायचं. लाईट किती दिवसाला सुटते?
लाईट एक दिवसाला आड करून आज सुट्टी.
2 दिवस गॅप आणि एक दिवस लाईट आहे.
लाईट सुट्टी, पण तुम्हाला असं जे आहे का वरनं एक दिवस लाईट?
अरे बरं, ऐक, आता काय करा, तू पोलवर चढ.
हा? तुला जाऊ काय आहे ते वर यंग वर तू.
बरं बरं, येतोच.
हा, यंग वर तू वरनं खाल ना तुम्हाला.
तुला मात्र सरपंच काय असतं चीज कळन. कोणाचा आदेश आहे?
मला वरच्या साहेबाचा आदेश आहे.
कोणता वरचा? ते वरचा आणि इथं.
मला वरण आदेश आलाय.
काय घोटाळा करायचं?
मला वरण आदेश आहे, कनेक्शन तोडाय सांगितलं.
कशाचं?
हे काय डिपूच.
घोटाळा करायचं सर? मोठ्या लोकांनी एवढं घोटाळा केलं ती जमत्यात आणि तुम्हाला एवढं शेतकऱ्याचं जमाना का?
आधीच काही काळ कसला आहे, भरते ना बिल, कुठं चालली काय शेतकरी?
एक दिवस सारखं लाईट, दररोज दररोज लाईट पाहिजे आम्हाला, तर यायचं नाही तुला.
जेव्हा रोज लाईट सुटन तवाच बिल मागायचं, नाही कोणता तुमचा वरला कर्मचारी त्याला पाठवा.
बिल भरा आधी सगळं.
तुम्हाला थोडा दम आहे का नाही?
मला वरच्या साहेबाचा आदेश आहे.
चालतं, आम्ही वरच्या साहेबाला भेटतो.
एक दिवस आड करून लाईट
इथं अजिबात लाईट टाका लागला पाहिजे, नाही तर गावाकडे माघारी जाणार नाही.
बरं, तुम्ही वरच्या साहेबाला जाऊन
ही सहनशीलता शेतकऱ्याची तुम्ही बघितली.
आता सुट्टी नाही तुम्हाला.
मला वेळ नाही.
तुम्ही वरच्या साहेबाला जाऊन भेटा.
मला लाईट बीट तोडले सांगा, ह्याला बघू काय करायचं
आता सुट्टी नाही.
काय लोक आहेत बाबा, बिल बी भरण्या तर कनेक्शन तोडायला की मग तोडायला लागलो की मग गावात येऊन बघ, आता गावात येऊन देणार नाही.
अरे दाद्या.
हो, काय झालं?
इकडे बिल भर की तेवढं.
भरतो की राव, का दम आहे का नाही?
अरे गावातले लोक तर कनेक्शन तोडा गेले की मग गावात येऊन बघ.
त्याचं काय ऐका, आता म्हणत असतात 12 बारा असतात.
माझं तरी काय हो, चूक आहे त्याच्यात? मला वरच्या साहेबाचा आदेश आहे.
आहे की बरोबर.
नाही बिल भरले कटाकट कनेक्शन तोड म्हणले.
नाही, भरून टाकू की काय ठेवायचं तुमचं जर बिल तुम्हाला पोलवर चढ खाली उतर नको, बिल भरतो तर आम्ही, पण दर 2 दिवस थांबा ना, संध्याकाळी भरतो.
तुमचं तरी बिल आधी लवकर भरावं आज.
असं रोकडा देऊ का ऑनलाईन भरू?
ऑनलाईन बी जमते.
जमतंय का?
हो.
मग तसं कोणत्या पद्धतीत भरतो.
बरं बरं.
हा.
बिल तेवढं भर तुझं तरी आता.
काय माणूस लाईन का बिताड्यातला का? एका दिवस अडकून लाईट सोडतो तो भरतो म्हणलं तुला विश्वास नाही. हा, लगेच लगेच भर म्हणतो का नाही का बिल?
मग
मग दर दिवस लाईट सोड, लगेच रोख भरतो.
मग भरतो?
हो, लगेच लगेच ऑनलाईन लगेच टाकतो तुला बिल. दर दिवस सोडतो का लाईट? नाही तर कायमची बंद करून टाक.
वरच्या साहेबाला भेट मग.
हा, वरच्या कोणता साहेब आहे ना त्या नंबर दे, त्या सांगतो वर साहेबाला बी. काम कर, मोबाईल टाकण्याच्या ऐवजी तू संध्याकाळी ये, 5 वाजता ये, तुला बिल ते पैसे रोकडा घे, पावती आम्हाला दे, विषय संपला. पण लाईट दर दिवस नाही दिली तर वरचा साहेब आणि तुम्ही साहेब पुन्हा सांगितलं नाही म्हणतात अख्खं गावात तुमच्या मोर्चा करून.
बरं बरं बरं.
हा, सगळं बिल रोख चोख भरतो आम्ही, नील करतो, आम्हाला दर दिवस लाईट पाहिजे.
बरं बरं.
दुसरं आम्हाला काहीच नको.
बरं बरं.
हा.
ती म्हणते तर लाईट तोडतो आणि कुठं काय यायला असं असतोय. गहू पेरलाय दारी ते दिल्या आता खोरं कुठं टाकलंय काय माहिती, कुठं असेल गडी खोरं. 4 तास लाईट सोडतात, अवघड केलंय शेतकऱ्यांचं.
ए बाळ्या, ए बाळ्या, अरे तेवढं लाईट बिल भर ना.
भरतो राव आता. माझं बोकड इकलं का लाईट बिल पहिल्यांदा भरतो राव. बोकड कुठे आता काय बोकड इकायचं टाइम आहे.
एवढं बोकड आहे.
बघा आता एवढं बघा शिळी आता 4 दिवस झाले येलेली. बोकड इकलं का लगेच पैसे भरतो राव तुमचं ऐका.
बरं देतो का बोकाड आम्हाला तसंच?
अहो तसं कसं द्यायला जमन राव, 2000ला मागता ना तुम्ही बोकाड, 4000चं बोकाड. आता एक बार राव, थांबा थोडं उलट थांबा राव, एवढं एवढं दिवस थांबा, मी एवढे दिवस थांबा, मी लगेच आता.
अरे बिल भरावं लागेल.
नका राव तसं नका करू.
बरं नाही तर कट करीन बघ.
नका राव तसं, तुमच्या पाया पडतो राव, तसं कर नका राव, राहू दे राव लाईट. अहो एवढं भिजवायचं हो का, चेरच तरी राहिलं चेर.
गहू पेरलाय का?
हो गहू पेरलेला आहे. तुम्हाला गव्हाचे लोंबे लोंबे देतो की राव, तसं कर नका राव.
गहू झाले आल्यावर होय.
हो तसं करतो राव, ऐका राव माझं थोडं.
नाही मी कनेक्शन तोडणार आहे बुवा.
तुम्हाला टमाटे देतो की तुम्हाला टमाटे देतो राव.
तरी तोडणार आहे मी.
वांगे आहेत, 4 वांगे देतो की राव.
तरी तोडणार आहे मी. नाही मी कनेक्शन तोडणार आहे मी.
कर नका. राव लयच अवघड झालंय गड्या. बरं ऐका की राव, तसं कर नका राव माझं.
मग काय करू? आला का तुमच्या गावात आलो तर म्हणते तर गावात येऊन द्यायचो नाही कनेक्शन तोडल्यावर.
मी तसं नाही करणार.
हं.
मी आता पाणी यायला लागलं, 4 तास लाईट आहे, मी मोठं करतो ना तुमचं, त्याचाच होणार आता माझं कनेक्शन तोडल्यावर.
अरे तसं नको ना करू.
आता इलाजच नाही मला, हे तसंच करावं लागेल राव. माझं माझं गहू वाळून चाललाय राव, तसं कर नका राव.
अरे तसं नको करू.
मी तुमच्या पाया पडतो राव, तसं कर नका.
तसं करू नको, पाण्यात नको मुटकं बोलू. माझ्या पोटा पाण्याचा प्रश्न आहे, तसं नको करू मुटकं.
मी तरी काय करू राव, माझा आता इलाज नाही ना.
तपलं तू बघ गडे, फक्त बिल भर.
भरतो मी, बोकड इकलं भरतो.
बरं बरं.
हम्म.
आता हे दादा आता काय बिल भरतोय का नाही काय केव्हा काही.
हे दाद्याचं कनेक्शन कोणचं असेल गडे? हा, दिसलं दिसलं, आता हेच आहे दाद्याचं कनेक्शन. आता दाद्याने जर नाही का बिल भरलं, कचा कचाचा आकडा तोडतो, त्याचा कनेक्शन तोडतो आता. अरे म्हातारे, तर लांब हो. ए म्हातारे, थांब जरा थोडं, माझं दाद्याकडे काम आहे जरा, येतो दाद्याकडून जाऊन.
अयो, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? घरात शिरलं, घरात शिरलं, चोर आला, चोर आला.
अयो नका, ए नका, मी लाईन मी नाही राहू, लाईन मी नाही, हाण नका. ए हाण नका सोडा, मी लाईन मी नाही, लाईन मी नाही, हाण नका.
पटकन चला तिकडे साहेबाकडे जायचं आपल्याला.
कुठं?
हो, सचिन ती पुढे थांबल्या लाईटी म्हणून आपल्याला वरच्या साहेबाकडे जायचं, सचिन ते पुढे थांबल्या.
अरे मला काम आहे, जाऊन दे.
काम पुन्हा बघायला राहू साहेब, चलत जायचं ना, हेलिकॉप्टर यायला लागले. तुम्ही वर पाती भिंगवा, मी खाली हेलिकॉप्टर.
अरे का पण चटकुरी काम झालं पाहिजे.
हा, तुम्ही फक्त पाती भिंगवायची वरी.
कायची पाती?
हेलिकॉप्टर पाती भिंगवायची, मी खाली बसतो.
अरे मग ती पातीवर मी बसतो आणि फिरी होतो.
तसं करा, चला.
चल बर, चल चल. या सचिन बी लय उशीर लावतोय.
काय लाईन बोकाड इकलं का 4000ला इकलंय बोकाड, तरी सुद्धा लाईट गेली नाही. लय अवघड आहे, पैसे भरून सुद्धा लाईन लाईट सोडी नाही. सगळं लाईट बिल भरलंय, लयच अवघड आहे गडी. लय अन्याय करतात शेतकऱ्यांवर, लय अन्याय करतात शेतकऱ्यांवर. आणि ते कोण आहे गडी पोलवर चाललेलो. हा लाईनमॅनचा कार्यक्रम करतो बरोबर, आता काय करायचं करतो बरोबर मी आता बघतो लाईनमॅन पण. हॅलो.
हा.
अहो तिकडली लाईट जोडा लवकर, तिकडली लाईट जोडली का पलीकडल्या गावातलं चालू होतंय.
हा, बरोबर आहे, ती काय ती आता लगेच जोडतो की तिकडल्या गावाने पैसे भरले ते.
हा, आणि ह्या गावचं राहू द्या, ह्या गावचं काय नाही, ह्या गावचे पैसे भरीत नाहीत काही लोक, भरली तरी काय सोडा ह्यांना उशिरा.
हा बरोबर आहे, ती आता ते काय ते गाव ह्या पुढल्या गावावाल्याने पैसे भरल्यात, तेवढे तेवढे एक एक तार जोडतो, तेवढे राहिली उलची, मग तिकडे सोडतो पाठदिशी. थांबा.
ऐ, ऐ, खाली उतर, खाली उतर. तू आम्हाला लाईट सोडित नाही टायमाला. लाकूड कुठे लाकूड? आम्हाला लाईट सोडित नाही म्हणून काय झालं? तू आम्हाला काय म्हणतो कनेक्शन कट करणार आहे, हा? म्हणतो का नाही?
हो.
आता तू आमच्या जमिनीत उतरून दाखव, जमिनीवर उतरून दाखव, आणि जमीन माझी.
अरे तसं नका करू.
असा हाणतो आता.
ए
तू आमची लाईट टायमाला सोडित नाही.
सोडतो सोडतो, थांबा राव.
तसलं तू खालीच पाय ठेव, आता हाणतोच तुला.
आला
तसलं काय सांग नको तू.
आता ही टकोऱ्यात दगड घालताय काय?
तुला टकोऱ्यात दगड आहे. तू काय म्हणला आम्हाला लाईट सोडल्यावर लाईट सोडा, पैसे भरा, तर आम्ही लाईट सोडणार, लाईट तुमची म्हणून का?
मग नाही ना, थोडी तार तुटली ती जोडतो की.
ती पुढच्या गावातली तार तुम्ही जोडणार आहे, आमचं काय आहे पाऱ्यावर?
ती बी जोडतो की.
काय जोडतो बिडतो असलं काय नाही. आताच्या आता आमच्या गावात तिकडली आधी तार जोडायची, लाईट सगळी चालू करायची, पैसे भरले तर आम्ही सगळ्यांनी नाटकं करायची नाही.
करतो की मग धाबा.
तसलं काय करा, तू खाली तू जर पाय टोकरत तू उघड आता.
अरे का कवर बसू असं पोलवर?
तू काय सांग नको तसलं आम्हाला.
तिला भरपूर बोल कशी अडचणी झाली गडी सगळं काय येईना काही बम चोकण्यात दगड घालत होतं काय काय गेला.
बाळ्या, थांब थांब थांब, त्या साहेबाला काय तर देतो. अरे ते अशी ठेवले असतात टेम्पररी कामाला. साहेबाकडे गेलो तेव्हा सांग आश्वासन दिलंय त्यांनी, दर दिवस लाईट सोडतो म्हणून. त्याला जाऊन दे, त्याला का काय करू. ए साहेब, ते दर दिवस लाईट सोडा तुम्ही.
माझा पोटा पाण्याचा प्रश्न उगं वरनं सांगितलं होतं म्हणून जोडतो की आता.
वर्ष साहेबाची भेट घेतली आम्ही, त्यांना सांगितले साहेबाला तुमच्या सांगा कोण आहे ते ड्युटीवर, ते लाईट सोडायची.
इडीत का हो तुमच्या गावातली लोक?
काय झालं आता?
तुमच्या गावातली लोक राव बिल मागाय आले की मग ते आबाळच आलाय आणि पाऊसच आलाय.
तसं म्हणतात होय?
हो.
बरोबर आहे त्यांचं. तुम्ही जेव्हा लाईट आम्ही फोन करतो लाईट सोडा म्हणून, तुम्ही काय म्हणतात? हॅलो लाईट सोडा म्हणले की तुम्ही काय म्हणतात? नाही नाही आज आबाळ चाललंय. हॅलो लाईट सोडा म्हणले की, नाही नाही आज पावसाच यायला लागलाय. मग आम्ही तसं केलं काय होतंय मग बिलाला? त्यामुळे तुम्ही टायमाला आम्हाला लाईट सोडली असती, आम्ही तुम्हाला तसं काय केलं असतं?
बरं बरं, आता इथनं मोर सोडू.
इथनं मोरी टायमाला लाईट सोडा.
बिल टायमाला भरी.
आम्ही बिल टायमाला भरतो.
बरं बरं.
हा.